हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my YouTube channel Mr and Mrs Ghogale. I hope तुम्ही आमचा गोव्याचा पार्ट 1चा व्हिडिओ बघितला असेल. तर जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की पार्ट 2 सुद्धा आपला येणार आहे.
हे घे ना.
तर आता आम्ही निघालो आहे रेडी होऊन क्रूज नाईट डिनरला.
ताई, द्यायची नाही त्यांना, त्यांना द्यायची नाही का?
नाही.
हे द्यायची नाही त्यांना.
चला तर आता आपण जाऊयात. तर हॉटेलपासून जवळच थोड्या अंतरावरती आम्हाला SUV 10 seater गाडी पिकअपसाठी येणार होती, त्यासाठी आम्ही निघालो. आणि जसं मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की आपण जेवढे 2 ते 3 दिवस गोव्यामध्ये आहोत, तर आपण प्रायव्हेट आपली कार केली आहे ज्याच्याने आपण फिरणार आहे. पण आत्ता आम्ही क्रूज नाईटला जाण्यासाठी जी बस आम्हाला पिकअपसाठी येते ती 10 सीटर SUV आहे, ज्याच्यामध्ये बाकीचे सुद्धा मेंबर्स असतील जे क्रूज नाईटला येणार आहेत सोबत आपल्या.
नाईटला कसं येते काय माहिती कॅमेरा नाईटला.
तर चला बघूयात.
इथे बरोबर थांब.
तर चला आता आपली गाडीसुद्धा आली आणि आम्ही प्रवास चालू केलाय पणजीला जायला, जिथे आपलं क्रूज नाईट डिनरची पार्टी आहे. तर बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करत करत आम्ही प्रवास चालू केलेला आहे. पणजीला पोहोचायला साधारण 45 मिनिट्स लागले आम्हाला. फायनली आपण पोहोचलेलो आहे पणजीला आणि ही आहे आपली एकदम सुंदर अशी क्रूज. आणि इथे आपण डिनरसाठी आलो आहोत. आपली ऑलरेडी बुकिंग झाली आहे, सो आपल्याला काही टेन्शन नाही आहे. लाईन थोडी होती आतमध्ये जाण्यासाठी, चेकिंग वगैरे चालू होती. सो इथे आपल्याला 2 कुपन सुद्धा दिले होते. एक डिनरचा कुपन होता आणि एक ड्रिंक्स वगैरे घेऊ शकतो आपण त्याचे कुपन होते.
ताई, भाऊजी, हो भाऊजी.
तर एका कुपनवरती आपल्याला 2 ड्रिंक्स घेऊ शकतो असं त्यांची सोय होती इथे. चेकिंग वगैरे झाल्यानंतर कुपन्स घेऊन आम्ही वरती जायला निघालो. तर इकडे आपल्या क्रूजचं नाव दिसतंय स्वास्तिक. हे फॅमिली क्रूज आहे आणि तुम्हाला बघायला सुद्धा भेटेलच पुढे कसिनोज आणि बाकीचे क्रूज सुद्धा आपल्याला बघायला भेटतील. सो आपण आता वरती जाऊयात. वरती गेल्यानंतर आपल्याला लगेचच एक गाईड किंवा त्यांचे जे मेंबर्स असतात ते भेटतात आणि ते आपल्याला डायरेक्शन वगैरे सांगतात. सो क्रूजवरती एकदम मस्त वाटत होतं आम्हाला आणि वेगळीच वाईब होती इकडे. आम्ही कुपन घेऊन ड्रिंक्स घ्यायला निघालो, तर इकडे आम्हाला एका कुपनवरती जसं मी सांगितलं 2 ड्रिंक्स भेटत होते. तर आम्ही स्प्राईट आणि थम्सअपच घेतलं, कारण आम्ही ड्रिंक करत नाही. जसं तुम्ही विचार करत असाल ड्रिंक करतो आम्ही, तर नाही करत. तर आम्ही नॉर्मल स्प्राईट आणि थम्सअपच घेतलं. त्यानंतर आम्ही इकडून दुसरीकडून पण जागा होती वरती जायला आणि ही आहे स्पेशल सिटिंग. खूप मस्त वाटत होतं हे बघून, खूप छान वाटत होतं. क्रूजला एकूण 2 पार्ट होते. खाली आपला डायनिंग एरिया होता आणि वरती जे आपले प्रोग्राम्स होणार आहेत ते वरती होते. सो आम्ही वरती आल्यानंतर लगेचच आपल्याला इथे खेळणी वगैरे बघायला भेटली छोट्या पोरांची आणि इथे सेल्फी पॉइंट सुद्धा दिलेला आहे, जिथे मस्त असा व्हिडिओ रील बनवू शकतो आपण. ह्याचे पर पर्सन 100 रुपीज होते. त्यानंतर आपल्याला मिनी स्टार्टर दिला, ज्याच्यामध्ये फ्रेंच फ्राईज, हराभरा कबाब आणि एक व्हेज स्प्रिंग रोल होता. स्टार्टर एन्जॉय करत करत इकडे आपला लाईव्ह प्रोग्राम सुद्धा चालू झाला, बघू शकता तुम्ही.
बड़े शिप्स दिखाई दे रहे हैं। So this big ships on my left, that are the floating casinos which are there in my casinos in India.
आणि इथे आता वेगळे वेगळे programme सुद्धा आहेत, ते तुम्हाला आम्ही सगळं दाखवणार आहे.
Well, if you want to click pictures, to photograph, you can do so.
तर चला बघूया आपण पण.
Well, if you want Satish to click your pictures, you can tell him. Ladies and gentlemen, now I have a question for all of you guys. Well, कितने सारे लोग इंडिया से यहाँ पे, भारत से कितने लोग हैं? हाँ, सारे, right? So now I request all the Indians to please stand up. सारे इंडिया वाले खड़े हो। Everyone, I like people this side, lot of energy. Come on, यार, जरा जोश दिखाओ, आप enjoy करने आए हो। बड़े बोरिंग लोग हैं this side, come on. Everyone, lots of energy this side. यहाँ के लोगों ने स्नैक नहीं खाया, आवाज नहीं आ रही, come on.
Live प्रोग्राममध्ये खूप मजा येत होती आणि त्यासोबतच छोट्या मुलांनी सुद्धा पार्टिसिपेट करून खूप मस्त असा डान्स करत होते इकडे. आणि आमची रुद्रा सुद्धा इकडे गेली होती डान्स करण्यासाठी. ती छोटी असल्यामुळे आम्ही तिला एकटीला नाही पाठवू शकत, तर भाऊजी तिला घेऊन गेले होते आणि किती मस्त डान्स करते बघू शकता तुम्ही. तिला तर क्रेजच आहे डान्स करायचा आणि एवढ्या छोट्या मुलांना बघून ती सुद्धा खूप एक्सायटेड झाली होती आणि डान्स करत होती. त्यानंतर आम्हाला इतका सुंदर कुणबी डान्स बघायला भेटला. आम्हाला एक्सपेक्टच नव्हतं की आम्हाला हे बघायला भेटेल, कारण आम्ही स्वतः कुणबी असून आम्हाला इतकं भारी वाटत होतं इथे कुणबी डान्स बघायला. कुणबी डान्स बघून इतकं मन भरून आलं की वेगळीच मज्जाच आली एकदम बघून.
Here comes the fourth man, Shaurya Baba.
मला आणि ताईला सुद्धा डान्स करायची इच्छा झाली होती आणि तोपर्यंत सर्व लेडीज लोकांना सुद्धा तिकडे डान्स करण्यासाठी बोलवलं प्रोग्राममध्ये. सो आम्ही काय चान्स मिस केलाच नाही आणि जाऊन इतकं मस्त डान्स केला की खूप एन्जॉय केला आम्ही. मस्त वाटत होतं. डान्स करून एवढी मजा आली, इतकं मस्त वाटलं, एकदम फ्री होऊन डान्स केला आम्ही. आणि त्यानंतर बाहेरचे थोडे आम्ही बाकीचे कसिनोज आणि क्रूज सुद्धा बघत होतो. तर हे एकदम मस्त क्रूज आहे हा. क्रूज पण नाही बोलू शकत त्याला, कसिनो आहे हा बिग डॅडीचा. ते बघून मस्त वाटलं आणि नंतर आम्ही ते आमचं फॅमिली टाईमसुद्धा स्पेंड केला.
Well, give a round of applause to all the couples, सारी जोड़ियों के लिए जोर। I requesting everyone to please take your seat now, as we would like to present to you the next performance of the
सर्व लाईव्ह प्रोग्राम एन्जॉय करून आम्ही खाली डायनिंग एरियामध्ये आलो जेवणासाठी. आणि इथे बाहेरचा व्ह्यू बघत बघत मला इतकं सुंदर वाटत होतं, कारण मी सुद्धा फर्स्ट टाइम क्रूज नाईट डिनरला आली होती. सो एकदम भारी वाटत होतं. आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे आम्हाला जे डिनर होतं ते दाखवते तुम्हाला. खूप सुंदर असं डिनरसुद्धा होतं आणि हा डायनिंग एरिया आहे. इथे टायमिंग आमचा होता क्रूजचा 8:30 ते 10:30. फुल नाईट नसतं हे. आम्ही मस्त जेवून घेतलं. व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन होते आणि अनलिमिटेड फूड होतं. सो मस्त जेवून आम्ही परत आमच्या हॉटेलला जायला निघालो. तर कसा वाटला?